श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. फरशी पुसायच्या पाण्यामध्ये टाका या वस्तू, तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता निघून जाईल. घरामधील वातावरण हे आनंदाचे, उत्साहाचे राहील. घरामध्ये लक्ष्मी येईल, लक्ष्मी अखंड स्थिर राहील आणि ज्या तुमच्या पाठीमागं कटकटी असतील, समस्या असतील, संकटे असतील ती सर्व नाहीशी होती. तर चला मग जाणून घेऊया कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या या व्हिडिओच्या माध्यमातून. शनिवारी आपण आपल्या घराची स्वच्छता करतो, घरातील जाळी जळमटे काढतो, घरातील जे काही खराब झालेले कपडे असतील, चपला असतील, इतर वस्तू असतील, म्हणजे ज्याला आपण भंगार म्हणतो, या वस्तू देखील आपण शनिवारी घराबाहेर काढतो. म्हणजे घरातील या अडगळीच्या जर गोष्टी जर आपण बाहेर काढल्या तर आपल्या घरातील जी काही नकारात्मकता असते ही सुद्धा त्या वस्तूंबरोबर निघून जाते. आपण शनिवारी शनी महाराजांची पूजा करतो. शनी म्हटलं की त्यांच्यावर चंद्र, राहू, शुक्र यांचा प्रभाव असतो. जर शनी महाराजांची जर आपल्यावर अवकृपा झाली तर आपल्याला जीवनातील अनेक गोष्टींना सामोरे जावे लागते. आपल्या समोर असंख्य अडचणी येतात. त्यासाठी शनिवारी आपण काही सोपे सोपे उपाय करू शकतो. शनिवारी फरशी पुसताना त्या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं खडं मीठ टाका, त्याचबरोबर थोडंसं गोमूत्र टाका, एखादं टोपण गंगाजल टाका आणि या पाण्यानं तुम्ही शनिवारी फरशी पुसा. याच्यामुळे तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, नकारात्मक एनर्जी आहे, ऊर्जा आहे, ही सर्व निघून जाण्यास मदत होईल आणि याचबरोबर सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करेल. हा उपाय तुम्ही रोज केला तरी अतिउत्तम आहे. फक्त गुरुवारी हा उपाय तुम्हाला करायचा नाही आहे आणि नाही जमत नसेल तर तुम्ही निदान शनिवारी तरी हा उपाय करा. दुसरा उपाय आहे तो म्हणजे शनिवारी तुम्हाला तुमच्या घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये एका काचेच्या ग्लासमध्ये थोडंसं मीठ आणि पाणी घालून ठेवायचं आहे. सूर्याच्या किरणांमुळं, उष्णतेमुळं त्या पाण्याची वाफ होईल, ते पाणी कमी कमी होईल आणि पाणी संपून जाईल. तेव्हा तुम्हाला तो ग्लास परत स्वच्छ करून परत त्याच्यामध्ये भरून ठेवायचा आहे. म्हणजे अशा प्रकारे तुमच्या घरातील जी काही सगळी ज्याला आपण म्हणतो की दुष्ट शक्ती आहे, ही काळी जादू आहे, ही सर्व निघून जाईल. त्याचप्रमाणे शनिवारी तुम्ही काय करू शकता तर शनी महाराजांना मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. शनिवारच्या दिवशी काळे तीळ, उडीद दान करू शकता. तसंच शनिवारी तुम्हाला जे गोरगरीब असतील, जे गरजू व्यक्ती असतील त्यांच्यासाठी तुम्ही काही वस्तूंचं दान करू शकता. मग याच्यामध्ये काळी चप्पल असेल, काळ्या वस्तू दान करायच्या आहेत. मग त्याच्यामध्ये लोखंड असेल, चपला असतील, छत्री असेल, घोंगडी असेल किंवा आणि इतर वस्तू असतील. या वस्तूंचं जर दान केलं तर शनी महाराज नक्की तुमच्यावर कृपा करतील. तुमचं घर जेव्हा स्वच्छ असतं तेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मीही नांदत असते, लक्ष्मी ही येत असते. आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपात राहते आणि म्हणून तुमचं घर हे नेहमी तुम्ही स्वच्छ आणि टापटीप ठेवा. घरामध्ये तुटकी फुटकी झालेली भांडी असतील, खराब झालेली इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, घड्याळ असतील, फाटलेले कपडे असतील, तुटलेल्या चपला असतील, यासुद्धा वारंवार वारंवार घरातून बाहेर काढा. या वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा साठून राहते आणि त्यामुळे आपल्या घरातील लोकांची प्रगती होत नाही, आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, लक्ष्मी येत नाही आणि आपल्या घरामध्ये भांडणी आणि कटकटी वाढतात. आणि म्हणून तुम्ही नेहमी आपलं स्वतःचं घर हे नेहमी स्वच्छ, सुंदर, टापटीप ठेवा. घरामध्ये आपण असं म्हणतो की जेव्हा आपण दृष्ट काढतो तेव्हा आपण मीठ आणि मिरच्या घेतो. म्हणजेच मीठ हे आपल्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला शनिवारी यातील जे उपाय जमतील ते तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये तुम्हाला आलेला अनुभव शेअर करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की.